जय जय रघुवीर समर्थ. दासबोध दशक 8वा, समास 2रा, सूक्ष्म आशंका निरूपण. समर्थ रामदास स्वामी या समासात शिष्यांच्या मनात उत्पन्न होणाऱ्या सूक्ष्म शंका दूर करतात. आत्मज्ञानाच्या साधनेत जेव्हा साधक पुढे जातो तेव्हा मनात अनेक प्रश्न, संभ्रम आणि सूक्ष्म विचार निर्माण होतात. त्या सर्वांचा निपटारा या समासात समर्थ करतात. या समासाचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. श्रीराम. मागा श्रुती आक्षेपिले, ते पाहिजे निरूपिले, निरावेवी कैसे झाले चराचर श्रीराम. याचे ऐसे प्रतिवचन, ब्रह्म जे का सनातन, तेथे माया मिथ्या भान विवर्त रूप भावे श्रीराम. आदि एक परब्रह्म नित्यमुक्त अक्रिय परम, तेथे अव्याकृत सूक्ष्म जाहली मूळ माया श्रीराम. आद्यमेकं परं ब्रह्म नित्यमुक्तमविक्रियं, तस्य माया समावेशो जीवमव्याकृतात्मकम्. एक ब्रह्मा निराकार मुक्त अक्रिये निर्विकार, तेथे माया उडंबर कोठून आली श्रीराम. ब्रह्माखंड निर्गुण तेथे इच्छा धरी कोण, निर्गुणी सगुणे विन इच्छा नाही श्रीराम. मुळी असे चिना सगुण म्हणून नामे निर्गुण, तेथे झाले सगुण कोणे परी श्रीराम. निर्गुणची गुणा आले ऐसे जरी अनुवादले, लागो पाहे येणे बोले मूर्खपण श्रीराम. एक म्हणती निरावेव करून अकर्ता तो देव, त्याची लीळा बापुडे जीव काय जाणती श्रीराम. एक म्हणती तो परमात्मा कोण जाणे त्याचा महिमा, प्राणी बापुडा जीवात्मा काय जाणे श्रीराम. उगाच महिमा सांगती शास्त्रार्थ अवघा लोपिती, बळेची निर्गुणास म्हणती करोणी अकर्ता श्रीराम. मुळी नाही कर्तव्यता कोण करून अकर्ता, करता करता हे वार्ता समूळ मिथ्या श्रीराम. जे ठाईंचे निर्गुण तेथे कैचे कर्तेपण, तरी हे इच्छा धरी कोण सृष्टी रचाव्याची श्रीराम. इच्छा परमेश्वराची ऐसी युक्ती बहुतेकांची, परी त्या निर्गुणास इच्छा कैची हे कळेना श्रीराम. तरी हे इतुके कोणे केले किंवा आपणची झाले, देवे विन उभारिले कोणे परी श्रीराम. देवे विन झाले सर्व मग देवास कैचा ठाव, येथे देवाचा भाव दिसोन आला श्रीराम. देव म्हणे सृष्टी करता तरी एवं पाहे सगुणता, निर्गुणपणाची वार्ता देवाची बुडाली श्रीराम. देव ठाईचा निर्गुण तरी सृष्टी करता कोण, कर्तेपणाचे सगुण नाशिवंत श्रीराम. येथे पडिले विचार कैसे झाले सचराचर, माया म्हणो स्वतंतर तरी हेही विपरीत दिसे श्रीराम. माया कोणी नाही केली हे आपणची विस्तारली, ऐसे बोलता बुडाली देवाची वार्ता श्रीराम. देव निर्गुण स्वतः सिद्ध त्यासी मायेसी काय संबंध, ऐसे बोलता विरुद्ध दिसोन आले श्रीराम. सकळ काही कर्तव्यता आली मायेच्याची माथा, तरी भक्तास उद्धरिता देव नाही की श्रीराम. देवे विनस्ती माया कोण नेईल विलया, आम्हा भक्ता सांभाळाया कोणीच नाही श्रीराम. म्हणून माया स्वतंत्र ऐसा न घडे की विचार, मायेस निर्मिता सर्वेश्वर तो एकची आहे श्रीराम. तरी तो कैसा आहे ईश्वर, मायेचा कैसा विचार, तरी हे आता सविस्तर बोलिले पाहिजे श्रीराम. श्रोता व्हावे सावधान एकाग्र करून या मन, आता कथानुसंधान सावध ऐका श्रीराम. एके आशंकेचा भाव जनी वेगळाले अनुभव, तेही बोलिजेती सर्व यथानुक्रमे श्रीराम. एक म्हणती देवे केली म्हणून हे विस्तारली, देवास इच्छा नसती झाली तरी हे माया कैची श्रीराम.
एक म्हणती देव निर्गुण, तेथे इच्छा करी कोण? माया मिथ्या हे आपण जाहलीच नाही श्रीराम. एक म्हणती प्रत्यक्ष दिसे, तयेसी नाही म्हणता कैसे? माया हे अनादि असे, शक्ती ईश्वराची श्रीराम. एक म्हणती साच असे, तरी हे ज्ञाने कैसी निरसे? साचा सारखीच दिसे, परी हे मिथ्या श्रीराम. एक म्हणती मिथ्या स्वभावे, तरी साधन कासया करावे? भक्ती साधन बोलिले देवे, माया त्यागा कारणे श्रीराम. एक म्हणती मिथ्या दिसती, भये अज्ञान संज्ञे पाते. साधन औषधही घेई देते, परिते दृश्य मिथ्या श्रीराम. अनंत साधने बोलिली, नाना मते भांबावली, तरी माया न वचे त्यागिली, मिथ्या कैसी म्हणावे श्रीराम. मिथ्या बोले योगाविन, मिथ्या वेदशास्त्री पुराणी, मिथ्या नाना निरूपणी बोलिली माया श्रीराम. माया मिथ्या म्हणता गेली, हे वार्ता नाही ऐकिली, मिथ्या म्हणताच लागली समागमे श्रीराम. जयाचे अंतरी ज्ञान नाही ओळखिले सज्जन, तयास मिथ्याभिमान सत्यची वाटे श्रीराम. जेने जैसा निश्चय केला, तयासी तैसाची फळला, पाहे तोची दिसे विबिंबला, तैसी माया श्रीराम. एक म्हणती माया कैची, आहे ते सर्व ब्रह्मची, थिजल्या विघुरल्या घृताची ऐक्यता न मोडे श्रीराम. थिजले आणि विघुरले हे स्वरूपी नाही बोलिले, साहित्य भंगले येणे बोले म्हणती एक श्रीराम. एक म्हणती सर्व ब्रह्म, हे न कळे जयास वर्म, तयाचे अंतरीचा भ्रम गेलाच नाही श्रीराम. एक म्हणती एकची देव, तेथे कैचे आणिले सर्व, सर्व ब्रह्म हे अपूर्व आश्चर्य वाटे श्रीराम. एक म्हणती एकची खरे, आणोही नाही दुसरे, सर्व ब्रह्म येणे प्रकारे सहजची जाहले श्रीराम.
सर्व मिथ्या एकसरे, उरले तेची ब्रह्म खरे. ऐसी वाक्ये शास्त्राधारे बोलती एक श्रीराम. अलंकार आणि सुवर्ण तेथे नाही भिन्नपण, आटाआटी व्यर्थ सीन म्हणती एक श्रीराम. हीन उपमा एक देसी, कैसी साहेल वस्तूसी, वर्ण व्यक्ती अव्यक्तासी साम्यता न घडे श्रीराम. सुवर्णी दृष्टी घालिता मुळीच आहे व्यक्तता, अलंकार सोने पाहता सोनेची असे श्रीराम. मुळी सोनेची हे व्यक्त, जड एकदेशी पीत, पूर्णास अपूर्णाचा दृष्टांत केवी घडे श्रीराम. दृष्टांत तितुका एकदेशी, देणे घडे कळायासी, सिंधू आणि लहरीसी भिन्नत्व कैचे श्रीराम. उत्तम मध्यम कनिष्ठ, एका दृष्टांते कळे स्पष्ट, एका दृष्टांते नष्ट, संदेह वाढे श्रीराम. कैचा सिंधू कैची लहरी, अचळास चळाची सरी, साचा ऐसी ओडंबरी मानूच नये श्रीराम. ओडंबरी हे कल्पना, नाना भास दाखवी जना, एरवी हे जाना ब्रह्मची असे श्रीराम. ऐसा वाद एकमेका, लागता राहिली आशंका, तेची आता पुढे ऐका सावध होऊनी श्रीराम. माया मिथ्या कळो आली, परिते ब्रह्मी कैसी जहाली, म्हणावी ते निर्गुणे केली, तरी ते मुळीच मिथ्या श्रीराम. मिथ्या शब्दी काहीच नाही, तेथे केले कोणे काही, करणे निर्गुणाचा ठाई, हेही अघटित श्रीराम. करता ठाईचा आरोप, केले तेही मिथ्या रूप, तथापि फेडू आक्षेप श्रोतयांचा श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्माशंका निरूपण नाम समास दुसरा समाप्त. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.